जय हिंद. 2023मध्ये बारसू रिफायनरी प्रकल्प आणि त्याविरोधात केलेल्या आंदोलनाचा मुद्दा महाराष्ट्रात मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. कारण या आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांवर लाठीचार्ज करून आंदोलन संपवण्याचा प्रयत्न सध्याच्या शिंदे सरकारने केला आहे. मग नेमका हा बारसू प्रकल्प आहे तरी काय, ते आधी समजून घेऊ. भारत सरकारला महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर एक मेगा ऑइल रिफायनरी प्रकल्प उभारायचा आहे. 2015मध्ये Ratnagiri refinery and petrochemicals limited प्रकल्प महाराष्ट्र येथील रत्नागिरी येथे उभारला जाईल अशी घोषणा करण्यात आली. यापूर्वी हा प्रकल्प रत्नागिरीतील नाणारमध्ये बांधण्यात येणार होता. मात्र शिवसेना आणि स्थानिक लोकांच्या विरोधामुळे हा प्रकल्प ऐनवेळी थांबवला होता. मात्र ठाकरे सरकार सत्तेवर येताच त्यांनी हा प्रकल्प नाणारऐवजी बारसू सोलगावमध्ये उभारण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. शासनाच्या संमतीनंतर पुन्हा हा प्रकल्प होण्याची आशा निर्माण झाली होती. मात्र आता बारसू सोलगावमध्ये देखील शेतकरी आक्रमक झाले आहेत. या प्रकल्पाला शेतकरी मोठा विरोध करत आहेत. ठाकरे सरकार असताना हा प्रकल्प झाला नाही, मात्र आता सत्ता बदल झाला आहे. राज्यातील प्रकल्प राज्याबाहेर गेल्याचा ठपका या सरकारवर ठेवण्यात आला आहे. त्यामुळे शिंदे फडणवीस सरकारला हा प्रकल्प शक्य करून दाखवायचा आहे. या रिफायनरी प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल आणि संपूर्ण प्रदेशाचा विकास होईल असा सरकारचा दावा आहे. आता बारसू गावच्या जागेवरही स्थानिकांनी विरोध सुरू केला आहे. या प्रकल्पामुळे पर्यावरणावर वाईट परिणाम होणार असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. त्यांची फळझाडे नष्ट होतील. रिफायनरीतून बाहेर पडणाऱ्या दूषित पाण्यामुळे नद्यांचे पाणी प्रदूषित होतील. त्याचा थेट परिणाम मासेमारी व्यवसायावर होणार असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रिफायनरी प्रकल्प काय आहे? हा रिफायनरी प्रकल्प आशियातील सर्वात मोठा रिफायनरी प्रकल्पापैकी एक आहे. या प्रकल्पात बाहेरून येणारं क्रूड ऑइल म्हणजेच कच्च्या तेलावर प्रक्रिया करून आणि शुद्धीकरण करून पेट्रोलसारखे इंधन तेल तयार करणे असा हा प्रकल्प आहे. यात इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम या देशातील तीन प्रमुख तेल कंपन्या या प्रकल्पाचा भाग असतील. यासोबतच आयाती देशांच्या सौदी अरामको आणि ANDOC joint या दोन मोठ्या कंपन्याही या प्रकल्पाचा भाग असणार आहेत. या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राचा विकास होईल असे सरकारचे म्हणणे आहे. बारसू येथील स्थानिक शेतकरी आक्रमक झाले असून रिफायनरी प्रकल्पासाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आले होते.
मातीचे परीक्षण करण्यात येत होते, मात्र स्थानिक लोकांच्या विरोधामुळे माती परीक्षण होऊ शकले नाही. ग्रामस्थांचा विरोध पाहता पोलिसांनी प्रतिबंधात्मक अटकेची कारवाई केली. संपूर्ण कॅम्पसमध्ये बाहेरील व्यक्तीच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली होती. लोकांच्या संमतीशिवाय आणि त्यांच्या बोलल्याशिवाय हा प्रकल्प उभारला जाणार नाही असे सरकारचे म्हणणे आहे. आता एकीकडे बारसूच्या रहिवासी यांच्या उदरनिर्वाहाचा आणि आरोग्याचा प्रश्न आहे, तर दुसरीकडे शासनाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. पुढे या लढाईमध्ये कोण जिंकते हे तर येणारी वेळच ठरवेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Open History चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.